आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर अवैध विदेशी दारू वाहतूक करणाऱ्यांवर दोंडाईचा पोलिसांची धडक कारवाई. धुळे, दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा पोलिसांनी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर अवैध दारू तस्करांवर मोठी धडक कारवाई केली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली. पोलीस निरीक्षक दिनेश सोनवणे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार नंदुरबारकडे जाणाऱ्या एका पांढऱ्या रंगाच्या कारमधून अवैध विदेशी दारू वाहतूक होत असल्याचे समजताच नंदुरबार चौफुली येथे पोलिसांनी अचानक नाकाबंदी केली. या कारवाईत स्विफ्ट व्हीडीआय एम एच एकोणचाळीस जे अठ्ठावीसशे एकोणसत्तर कार थांबवून तपासणी केली असता मोठ्या प्रमाणात विदेशी दारू हस्तगत करण्यात आली. करण कुंदन बजरंगे, वय चोवीस, राहणार कजमवाडा, जिल्हा नंदुरबार. शिवाजी धासू वळवी, वय बेचाळीस, राहणार कोळदे, जिल्हा नंदुरबार. मॅकडॉल नंबर वन कंपनीच्या तेवीस खोके, एकूण अकराशे पाच बाटल्या, किंमत दोन लाख बेचाळीस हजार आठशे ऐंशी रुपये. रॉयल चॅलेंज कंपनीचे अठ्ठेचाळीस नग बाटल्या असलेले एक खोके, किंमत बारा हजार चारशे ऐंशी रुपये. स्विफ्ट व्हीडीआय कार, किंमत चार लाख रुपये. एकूण जप्त मुद्देमालाची किंमत सहा लाख पंचावन्न हजार तीनशे साठ रुपये. या प्रकरणी दोन्ही आरोपींवर दोंडाईचा पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अनेक कलम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police head constable Ramesh Wagh करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे, अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दिनेश सोनवणे व त्यांच्या पथकाने केली. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगंबर शिंपी, पोलीस उपनिरीक्षक अविनाश दहिफळे, नकुल कुमावत, अंमलदार अविनाश पाटील, पंकज ठाकूर, रमेश वाघ, रवींद्र गिरासे, राजेंद्र येंडाई, तुषार पवार, हिरालाल सूर्यवंशी, प्रवीण निकुंभे, अक्षय शिंदे, सौरभ बागुल, होमगार्ड गणेश शिरसाट, विनोद कोळी, संदीप ठाकूर, अमीन शहा, प्रवीण बैसाणे आदींचा सहभाग होता.